नमस्कार सगळ्यांना, आम्ही बनवले आहे दह्यापासून इथं छान मिठाई. 3 वस्तूंपासून छान sweet dish तयार केलेली आहे. इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर दही. ते कपड्यामध्ये बांधून 2-3 तास त्यातलं पाणी निघायला ठेवलं होतं. अशा पद्धतीने ते 2-3 तासासाठी बांधून ठेवून द्यायचं. त्याच्यावर जड काहीतरी ठेवून द्यायचं. त्याच्यावर जड काहीतरी ठेवून द्यायचं. मी इथं वरवंटा ठेवलेला आहे, तुम्ही काही ठेवू शकता. आता बघू शकता आपण झालेले आहेत. मी ठेवलेले आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, पाणी निघालेलं आहे. आता आपण बघू, छान सुकं झालेलं आहे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं, ताजं दही घ्यायचं. आता आपण एका बाउलमध्ये ते काढून घेऊया. बघू शकता असं घट्ट दही झालं पाहिजे. 2 तासासाठी ठेवलं तुम्ही पाणी त्यातलं निघून जाण्यासाठी तरी चालेल. छान ते आता जरा हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने जरा ते त्याच्यामध्ये Condesendmilk टाकायचं. मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. एकदम छान स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. इथे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त तयार झालेलं आहे. छान एकदम स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे. छान आता तयार झालेला आहे. आता आपण एक डब्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं, त्याच्यामध्ये आता हे ओतून आपल्याला ते स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. 25 किंवा 20 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं. अशा पद्धतीने ते सेट करायचं. त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे मी. इथं गरम पाणी ठेवलेलं उकळायला, त्याच्यामध्ये आता हा डबा ठेवून घ्यायचा झाकण लावून. व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं. वाफ देऊन 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 25 मिनिटासाठी ठेवून, 20 ते 25 मिनटं ठेवून द्यायचा. छान मस्त मिठाई तयार होते.
बघू आपण तयार झालं की नाही. आता मी 20 मिनटं ठेवलं होतं. आपण बघूयात सुरीच्या साहाय्याने ते आता सुरीला चिटकलं नाही पाहिजे अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं झालं आहे की नाही. तर इथं छान तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता छान तयार झालेलं आहे. मस्त sweet dish तयार झालेली आहे आपली. बघा सुरीच्या साहाय्याने चेक केलं तर अजिबात सुरीला चिटकलेलं नाही, मस्त तयार आहे आपला. फ्रीजमध्ये आता ते 3 तासासाठी ठेवलं होतं, फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करूया. अशा पद्धतीने मी छोट्या, तुम्ही कोणत्या पण शेपमध्ये कट करू शकता किंवा तसंचही काढून घेऊ शकता, पण मी तर छोटे छोटे पीसेसमध्ये कट केलेलं आहे. अशा पद्धतीने आपली sweet dish छान तयार होते घरच्या घरी, खायलाही छान टेस्टी लागते. बघू शकता मी अशा आकारामध्ये ते कट करून घेतलेलं, ते काढून घेतलं आहे प्लेटमध्ये. छान प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याला गार्निशिंग करूयात. पिस्ता जो आहे तो कट करून घेतलेला आहे. खूप छान टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. अर्धा लिटर दही, Condesendmilk आणि विलायची पावडर, याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. मस्त sweet dish तयार होते. बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेली आहे, खायलाही छान लागते. मस्त तयार आहे इथं आपली sweet dish.